नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी. तर आपण आता दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर <laughs> पुन्हा बॅक टू रुटीन चाललं. आता ऑफिसला निघालो आहे मी. ऑफिसला जाण्यासाठी ऑफिसची बस आहे, त्यासाठी आपल्याला कमीत कमी दीड किलोमीटर आपला बस स्टॉप आहे, पिकअप पॉईंट, तिथेपर्यंत जावं लागतं. म्हणजे बघा, सकाळ सकाळी नाश्त्याचे स्टॉल लागतात इकडे असे. आणि हे बाजारपेठ पण आहे, बघू शकता तुम्ही. मेडिकल आहेत, दवाखाने आहेत, ड्रायव्हिंग स्कूल आहे, ए टी एम आहे आणि सुपर शॉपी वगैरे भरपूर काही आहे. या साईडला पण बघू शकता, इकडं पण सलून वगैरे आहेत. आणि आपण निघालो आहे ऑफिसला, त्यासाठी ही तयारी झालेली आहे. माझं डेली रुटीन चालतच जातो मी आणि ऑफिसवरून येताना पण घरी चालतच येतो. आणि कसं आहे ना मंडळी, तुम्ही जर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं तर मला पण एक मोटिवेशन मिळेल आणि आपण नक्कीच काहीतरी वेगवेगळं तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करू.